येत्या 8 तारखेला गुरुवारी मोहिनी एकादशी आहे आणि मोहिनी एकादशीचं व्रत केल्यामुळे 3 गोष्टींचा फायदा होऊ शकतो. पहिला तो म्हणजे बुद्धिचातुर्याने यश मिळवण्याकरता आपल्याला मदत होते. दुसरा तो म्हणजे पापमुक्ती आणि तिसरा तो म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील छान मदत होते. तर व्रत करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला पूर्ण दिवस उपवास करायचा आहे, दुसऱ्या दिवशी तो सोडायचा आहे. त्यानंतर घरामध्ये आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याला गाईच्या दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि जर समजा पिवळ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवता आला तर तो दाखवायचा आहे. या दिवशी आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य झालं तर ते करायचे, नसेल तर घरामध्ये गंगाजल असेल तर ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळायचं आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्यासोबतच या दिवशी जर समजा तुम्हाला विष्णूच्या कुठल्याही मंदिरामध्ये जाता आलं, उदाहरणार्थ श्रीकृष्णाच्या, रामाच्या, विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाता आलं तर जायचे आणि दर्शन घ्यायचे. सर्वांना पुन्हा एकदा मोहिनी एकादशीच्या शुभेच्छा. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.